छोटीशी विहीर आहे एकदम. बघू शकता किती निव्वळ पाणी आहे. सुलतान पाणी दे, किती निव्वळ आहे. काय मित्रांनो पाणी आहे, जबरदस्त पाणी,
अहो दुखणे बोले ना बारके बच्चे को
जबरदस्त मित्रांनो. पन्हाळगडावर वातावरण बघू शकता, खाली आपण जाणारच आहोत लाईव्हवर. म्हणजे <coughs> सर्वात जबरदस्त सीन आज आपण पन्हाळगडावर लाईव्ह आलेलो आहे. DANGE किंग ओम्या भाऊ. मित्रांनो अतिशय जबरदस्त पाऊस आहे, बघण्यासारखं लोकेशन आहे पन्हाळगडावर.
वॉटर पार्क आहे.
वॉटर पार्क मित्रांनो बघू शकता आता तुम्ही, बाहेर आपण निघालो आहे. जबरदस्त म्हणजे अतिशय तुफानी पाऊस आणि नजर धबधबा मित्रांनो लाईव्ह मित्रांनो. हे मित्रांनो मित्रांनो बघा तुफानी जबरदस्त पाणी आहे, हे वरून पाणी येते बघू शकता आपण. कोल्हापूर गड बघू शकता मित्रांनो, गड अतिशय म्हणजे तुफानी. आपण वरनं बी जाऊन बघणार आहोत कोल्हापूर कसं दिसतंय मित्रांनो. अख्खं कोल्हापूर पाण्याच्या मधोमध आहे, चारी बाजून कोल्हापूरला पाण्याने घेरलेलं दिसतंय बघा मित्रांनो. सगळं पाण्याला पूर्ण जबरदस्त पाणी म्हणजे जबरदस्त पाणी आहे. बघू शकता मित्रांनो ही महल म्हणजे टोटल
अब उधर है ना क्या है बड़ा. अब्बा उधर बड़ा है क्या बड़ा क्या है.
खतरनाक म्हणलं तरी चालेल.
अब देखो ऐसे पाहिजे.
इथून इथनं वर जायला पायऱ्या आहेत, पण आपण पुढनं पलीकडच्या साईडला आपण वर जाणार आहेत. जबरदस्त पाऊस आहे मित्रांनो, पर्यटनची भरपूर गर्दी आहे. चलो ऊपर ऊपर चलो.
अब्बा बावडी बरेल ना, बावडी बरेल ना साधी साधी कुकुर आता.
<coughs> हम्म होय असं आपण तिकडे जाणार आहोत मित्रांनो. विषय एकदम जबरदस्त आहे.
अपन इधर से ऊपर
हम्म
और वैसे रास्ता है और वैसे ऊपर जाने का.
कसे जाएंगे उधर से, जाएंगे ऊपर से.
आ या शूट या नीचे जाएंगे, वैसे ऊपर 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 जाएंगे.
जाने देते क्या?
जब जाने दो मेरे को. यहाँ से जाने का अंदर, वहाँ से अंदर.
चलो उधर जाएंगे, वहां से देखेंगे.
उधर चलो, उधर उधर ही आए गोडाउन शिवाजी महाराजांचा. अब उधर गोडाउन है बड़ी फोटो काढना.
का?
सातशे साडेसातचा फोटो काढना वाई.
क्या धुआ धुआ.